तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला भेट दिली. आणि लंडनला उतरल्यावर पहिल्यांदा मी बाबासाहेबांच्या स्मारकाला भेट दिली. बाबासाहेबांनी तिथे जे जे साहित्य वापरले ते साहित्य, बाबासाहेबांचं दर्शन घेतलं. खऱ्या अर्थाने बघा, दुर्दैवानं आजकाल आपण सगळेजण महापुरुषाला आपापल्या जातीमध्ये जकडून ठेवले. सगळ्याच महापुरुषांना, असं कुठल्या एकासाठी म्हणत नाही. प्रत्येकाला वाटलं की हा महापुरुष आमच्यासाठीच काम केलं. आज बाबासाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम, अनेक मोठी लोक या देशात होऊन गेली. कुठल्याही महापुरुषांनी कुठल्याही एका समाजासाठी काम नाही केलं. जे जे महापुरुष झाले ते संपूर्ण मानव धर्मासाठी काम केले, संपूर्ण देशासाठी काम केले, मानव जातीच्या उत्थानासाठी काम केले आणि म्हणून हे महापुरुष झाले. आम्ही तुम्ही आज म्हणत असताना आमचे महापुरुष त्यांनी, त्यांचे महापुरुष त्यांनी वगैरे असं म्हणून महापुरुषांना आपण वाटून गेलो. खऱ्या अर्थाने मी जर आज बोल बोल आपण विचार करा, या देश स्वतंत्र झाल्यावर साडेपाचशे संस्थान होते, म्हणजे साडेपाचशे राजे रजवाडे होते. साडेपाचशे राजे रजवाडे एकत्र आला देश टिकेल का, राहील का, वाढेल का, हे कुणालाही वाटत नव्हतं. जगातल्या मोठ्या मोठ्या लोकांना वाटत नव्हतं. पण बाबासाहेबांच्या संविधानाने या देशाला एकसंध केलं. बाबासाहेबांच्या संविधानामुळं आज आम्ही तुम्ही जे आहोत ना ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे. बाबासाहेबांनी फक्त घटनाच लिहिली का असं का? घटना तर बाबासाहेबांनी लिहिलीच, घटनेची देणगी बाबासाहेबांनी दिली म्हणून आज आम्ही तुम्ही असं वावरतो, फिरतोय. पण बाबासाहेबांनी देशासाठी एवढं काम केलं. कामगार कायदे त्यांनीच केले, मोठे मोठे धरण बांधले. बाबासाहेबांचे डॉक्टरेट हे अर्थतज्ञ म्हणून आहेत, म्हणजे त्यांच्यासारखा अर्थतज्ञ कदापि या भूलोकावर जन्माला असेल, एवढी महान व्यक्ती. आणि अशा महापुरुषांच्या सावलीत आपण वाढलो, अशा महापुरुषांच्या आशीर्वादाखाली आज आम्ही तुम्ही जगतोय. हे खऱ्या अर्थाने आम्ही तुम्ही सगळेजण भाग्यशाली आहोत. बाबासाहेबांच्या सहा वेळा बाबासाहेब येऊन गेले ना भाऊ, आठ वेळा येऊन गेले. म्हणजे सोलापूरची भूमी किती नशीबवान. आज आजकाल सारखं पटकन विमानातून गेलो, पटकन रेल्वेत गेलो, शंभर रेल्वे, शंभर विमान, शंभर गाड्या, अशी परिस्थिती नव्हती.
पुणे करार करण्या अगोदर सोलापुरामधून गेले. पुणे करारावर सही करताना पुणे करारावर सही
काय म्हणलं? पुणे करारावर सही करतानाच सोलापूरमधून पेलेले होते, तिथून गेले, सॉरी तिथून गेले.
जो माणूस या देशासाठी शिकायला गेले म्हणजे काय स्वतःसाठी नाही, त्यांना माहिती होतं ह्या देशाला बाहेर काढायचं, पुढे न्यायचं म्हणजे शिक्षण घ्यावं लागेल. साता समुद्राच्या पलीकडे जाऊन शिक्षण घेतले आणि आल्यावर स्वतःसाठी उपयोग नाही केला, संपूर्ण देशासाठी त्याचा उपयोग केला. संपूर्ण या देशातील जेवढे समाज आहेत, धर्म, जाती आहेत, त्या सगळ्यांच्या कल्याणासाठी त्या ज्ञानाचा, शिक्षणाचा उपयोग केला. आपल्या सगळा कोणीतरी वाटलं डॉक्टरेट झाला, लंडनला जाऊन शिकलो असतो, आपण छान दुकान काढलं असतो, ऑफिस काढलं असतं, आपली बायको, आपले पूर्ण घर धंदा पाणी म्हणून बघितलं असतं. पण बाबासाहेबांनी जे केलं हे आम्ही तुम्ही या देशातील कुणीही या जन्मात विसरू शकत नाही, एवढं मोठं काम आपल्यासाठी केलं. मी आपल्या एवढं सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो, खूप वेळ झालेला आहे, तर माझ्यामुळे जास्त वेळ झालेला आहे आणि परत माझ्या भाषणामुळे जास्त वेळ होऊ नये याची काळजी मी घेतो. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही सगळेजण बोलवलात, या संस्थेचे सगळे सदस्य आज एकत्रित आणून तुमच्या निमित्ताने आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा योग, तो पुण्य आज तुमच्यामुळे आम्हाला सगळ्यांना मिळाला. त्यामुळं या समाजाचे सगळे समाजाचे माफ करा, या संस्थेचे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे मंडळ, त्या विशेषतः सगळ्यांचा आभार मानतो. आणि या निमित्तानं खरंच छान वाटलं सोलापूरच्या या संस्थेमध्ये यावं झालं, तुमच्या सगळ्यांशी संवाद साधता आला. आणि राजाभाऊ बोलता बोलता तुम्ही म्हणलेत की जी संस्था त्या काळी काढली ती काळी आता खऱ्या अर्थाने मदतीची गरज आहे, पुढे नेण्यासाठी सगळेजण एकत्र होऊन काम करण्याची गरज आहे. आपण सगळे जर आहेतच आहेत, पण एक सहकारी म्हणून माझा जर काही खारीचा वाटा त्यात देता आला तर निश्चित मी पण स्वतःला भाग्यशाली समजेन. आमदार म्हणून, विधानसभा सदस्य म्हणून आम्ही दोघं जर आपल्या संस्थेच्या कार्यात कायम सहभागी आहोत, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या पलीकडे जाऊन एखाद्या गोष्टीत सहकार करताना, मदत करताना तर खरंच मी मी पण भाग्यशाली समजेन. येणाऱ्या काळामध्ये संस्थेच्या कामात, तुमच्या कार्यामध्ये सदैव तुमचा सदस्य म्हणून तुमच्या पाठीशी असायची मी ग्वाही देऊन आपण सगळेजण बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द आज इथे थांबवतो आणि आपल्या सगळ्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.